ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील बडे नेते व वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा विभागीय सदस्य रवींद्र वाडे यांनी दिनांक 12 ऑगस्ट रोजी मुंबई येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या पक्षात जिल्ह्यातील शेकडो वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यात वंचितला खिंडार पडले आहे. आंबेडकर चळवळीमध्ये मागील 22 वर्षापासून भारिप बहुजन महासंघ व आता वंचित बहुजन आघाडीचा धुरा रवींद्र वाडे यांनी सक्षमपणे सांभाळली होती. परंतु वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे सतत राजकारणामध्ये भूमिका व दिशा बदलत असल्याने या त्रासाला कंटाळून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा विभागीय सदस्य रवींद्र वाडे यांनी 12 ऑगस्ट रोजी मुंबई येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यासह प्रवेश केला. त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यावेळी त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव डॉक्टर दीपक डोणेकर, जिल्हा संघटक शेख अतिखुर रहमान, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बबन भुक्तार, युवा आघाडी जिल्हा सहसचिव भीमराव सूर्यतळ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी डॉक्टर दीपक डोणेकर यांनी महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून तर शेख अतिकुर रहमान यांची जिल्हा महासचिव म्हणून बबन भुक्तर जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा सचिव भीमराव सूर्यतळ, कार्यकारिणी सदस्यपदी सुनील रणवीर यांची नियुक्ती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी नियुक्त्या केल्या आहेत. दरम्यान रवींद्र वाडे यांच्या जाहीर प्रवेशाने हिंगोली जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीला चांगला धक्का देत खिंडार पडले आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.